जय जय जप्य जये जय शब्द परस्तुति तत्पर विश्वनुते। झण झण झिंझिमि झिंकृत नूपुरशिंचित मोहित भूतपते। नटित नटार्ध नटी नटनायक नाटित नाट्य सुगानरते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। तुझ्या नावाचा जप केल्याने संतुष्ट होणाऱ्या हे देवी, जय जयकाराने युक्त असे तुझे स्तवन जेव्हा भक्त करतात त्यावेळी जणू सारे जगच तुझी स्तुती करीत आहे असे वाटते. कधी पूर्ण तर कधी अर्धवट रंगलेल्या नट नटींनी युक्त अशा नृत्यात तू मग्न होऊन त्यांच्या समवेत नृत्य करतेस तेव्हा झण झण झिम झिम अशा तुझ्या नूपुरांच्या मधुर ध्वनीने तू भूतांचा नाथ असलेल्या शंकराला सुद्धा मोहित करतेस. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.